खरं पाहता आदरणीय जयंत म्हात्रे साहेबांनी हे निर्णय घेतले, त्याच्या अगोदर त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडा तरच आम्ही राहू आणि राजेंद्र पाटील कारवाई करा, काय होत नाही, अशा प्रकारे त्यांनी पक्षाच्या मिटिंगमध्ये सांगितलं होतं. मी आपल्या माध्यमातून जयंत म्हात्रे साहेबांना सांगू इच्छितो, तर खरोखर तुम्हाला जर शेतकरी कामगार पक्षाचा इतका पुळका आला असेल, तुमची इतकी निष्ठा पक्षावर असेल, स्वतःहून आम्ही राजेंद्र पाटील आणि आमची फॅमिली पक्षापासून दूर जातोय, तुम्ही पक्षाचे दुरावा. महाविकास आघाडीमध्ये आम्ही शेकाप पक्ष तोड आज एकटा लढायला तयार आहे. मग तुम्ही महापालिकेची निवडणूक, जिल्हा परिषदची निवडणूक, ग्रामपंचायतची निवडणूक, पंचायतच्या निवडणुकीवर फंडिंग करा आणि तुम्ही सांगेल तो उमेदवार पक्ष आधी द्यायला तयार आहे. परंतु तुम्हाला नांदातच नाहीये, वयाच्या 72व्या वर्षी कमलाबाईच्या तुम्हाला मिठीत जायचं आहे, त्याला आम्ही काय करणार? खरं पाहता प्रीतम म्हात्रेंनी सांगितलं होतं निवडणुकीमध्ये की 30% भाजप मी खाली करीन, तर 30% भाजप खाली करणारा भाजपमध्ये जातोय. खरं पाहता 88,000 लोकांनी प्रीतम म्हात्रेला लाल बावट्याच्या निष्ठावंत सेवकांना मतदान केलं होतं. या सगळ्या 88,000 लोकांची माफी प्रीतम म्हात्रेंनी मागायला पाहिजे होती. मी बोंब म्हणून सांगत होतो का हे याचं षडयंत्र आहे, हे याचं नाटक आहे, यांची मिलीभगत आहे, एकाने मारायचा दुसऱ्याने रडायचा असं त्यांचं चाललं होतं. दुर्दैवानं पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझं ऐकलं नाही, तरीही मी विरोधात काम शिवसेनेचं काम केलं. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय, आज जर निवडून आला असता तर आज सुद्धा भाजपमध्येच गेला असता आणि शेतकरी कामगार पक्ष एका आमदाराला मुकला असता. नियतीला ते मान्य नव्हतं, झालं ते एकंदर बरं झालं. परंतु शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा केडर पार्टीचा कार्यकर्ता आहे. असे किती आले किती गेले पक्षाला काय फरक पडत नाही. पक्ष आजही आहे, उद्याही असेल का आणि कार्यकर्त्यांच्या ताकदीवर.